नमस्कार मंडळी, सोऱ्या किंवा कुठल्याही साच्याचा वापर न करता आज आपण ना चक्क किसणीचा वापर करून अगदी 5च मिनिटात महिनाभर छान असा टिकणारा असा हलवाई स्टाईल खमंग कुरकुरीत अफलातून चवीचा पदार्थ बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी ना मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकली आहे बघा. तर सर्वात अगोदर हे बटाटे ना आपण किसून घेऊयात. आता हे बटाटे किसण्यासाठी इथं मी ना छोट्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे आपले हे बटाटे ना छान असे बारीक किसले जातील. आपण आता हा बटाटा किसून घेऊया. तर इथे मी ना दोनही बटाटे छान असे बारीक किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. मी छान अशी बारीक करून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला धने जिरे पूड घालायची आहे, सोबतच पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा नॉर्मल तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घातली ना तरी सुद्धा चालेल. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय. हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला 1 वाटी भरून बेसन पीठ घालायचंय. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण बनवण्यासाठी ना यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाहीये. बटाट्यामधला जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपलं हे शेवचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता shev बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर इकडे आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण shev पाडून घेऊया. तर shev पाडण्यासाठी इथे मी ना अशा पद्धतीच्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे आपली छान अशी बारीक shev पडली जाईल. आता तुम्हाला किसणीचा वापर करायचा नसेल ना तर सोऱ्याने वापर केला तरी सुद्धा चालेल.
तर तयार केलेलं मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला किसनीमध्ये ठेवायचं आहे आणि हाताने प्रेस करत करत याची ना आपल्याला मस्त अशी shev पाडून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी shev आपली तेलामध्ये पडतीये. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी shev आपली तेलामध्ये पडलेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम ना मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही shev ना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय shev मस्त अशी खमंग कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी shev मी बनवून घेतेय. इथे आपली हलवाई स्टाईल खमंग कुरकुरीत alo bhujiya बनवून तयार झालेली आहे. यामधली shev मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. चवीला तेवढीच जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.